To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं लाचार बेश्रम आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लक्तर त्या गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या शारडोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पान जीवनाला असा डंक मारावा की नंतरच्या येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण त्या निद्रेलाही स्वप्न पडू लागली तर? तर इथंच खरी मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण. प्रेताच्या निर्जीवपणानं सहन करतो अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मालेने आमच्याच मारेकऱ्याच्या दारी. मग हे करुणाकरा, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरले आणि एका बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला म्हणजे तो तूही आम्हाला विसरलास. मग या हाडांचे सापळे घेऊन हे करुणाकरा, या थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आपटायचं रे? कुणाच्या? कुणी घर देतं का रे घर? या तुफानाला कुणी घर देतं का? हे तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगर दऱ्यात वनावनात हिंडताय. हे तुफान आता अशी जागा शोधतंय ज्याला तिथून कुणी उठवणार नाही. कुणी घर देतं का रे घर? खरंच सांगतो बाबांनो, हे तुफान आता थकलंय रे. समुद्राच्या लाटांवरती, वणव्यांच्या जाळावरती झेप झुंजा घेऊन घेऊन हे तुफान आता थकलंय. झळके तुटके पंख पालवीत खुरडत खुरडत उडत आहे. खरंच सांगतो बाबांनो, या तुफानाला याचा तुफानपणाच नडतोय रे.
या तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, एवढंच काय, तुमच्या थैलीमधली भेट सुद्धा नको. हवंय तर फक्त एक लहान घर पंख मिटून पडण्यासाठी आणि एक आराम खुर्ची या तुफानाला बसण्यासाठी. आणि बरं का, एक तुळशी वृंदावन हवंय मागच्या अंगणात आमच्या सरकारांसाठी. सरकार, कसं जगायचं सरकार? सरकार, कसं जगायचं सरकार? कुणी घर देतं का रे? घर. अंतराळात भटकणारा एखादा आत्मा आमच्या जिन्याने पृथ्वी तलावर येतो. आम्हाला वाटतं आम्ही बाप झालो, आई झालो. खोटं आहे सगळं. आम्ही फक्त जिने असतो. हे स्वर्गस्थ शक्तींनो, त्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला मला दान करा सहनशीलतेचं, कारण आज सारे महापुरुष माझ्या या देहाच्या शामियान्यात राहायला आले आहेत. महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कट्यारीला आव्हान. सारे घेरून उभे आहेत. सगळ्यांनी कट्यारी उपसल्या, पण मला पुढं जायलाच पाहिजे, पुढं जायलाच पाहिजे. दूर व्हा, दूर व्हा, निरर्थक आहे सगळं. दया दाखवा म्हणून हा ज्युलियस सीझर कोणाची प्रार्थना करत नाही आणि कोणी प्रार्थना केलीच तर त्याला क्षमाही करत नाही. दूर व्हा. आता या लखाकणाऱ्या आकाशात आढळपद मिळवायचं आहे ध्रुवासारखं, जे अगणित माणसाच्या दुनियेत मिळवलं होतं ज्युलियस सीझरनं. आणि तो मी आहे जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे. तो मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे ऑथेल्लो, मी आहे हॅमलेट सुधाकर प्रतापराव आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट.